अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव जसजसा जवळ येत चालला आहे तसतसा शिवजयंतीचा फेवरसुद्धा आता वाढत चालला आहे. या फेवरमध्ये भर पडते ती नवीन नवीन लॉन्च होणाऱ्या चित्रपटांची आणि गाण्यांची. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित एक गाणं आता प्रदर्शित होत आहे. त्याच गाण्याच्या लॉन्चिंगच्या कार्यक्रमाला आज मी आलो आहे. त्याच गाण्याची एक झलक आता आपण पाहूया आणि त्यानंतर या लॉन्चिंगच्या सोहळ्याला उपस्थित असलेल्या काही लोकांच्या निवडक प्रतिक्रिया आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी त्यांचं गाणं बघा, त्याची झलक बघा.
वचक आजही बसतो वैऱ्याला, ह्याला शिवबा नावाचा धाक म्हणतात. इथं वाघही झुकून मुजरा करतो, त्याला शौर्याचा थरकाप म्हणतात. छत्रपती शिवरायांना या महाराष्ट्राचं नाक म्हणतात.
लगाम घोड्याचा हातात, अंगठ्या सोन्याच्या बोटात. ये लगाम घोड्याचा हातात, अंगठ्या सोन्याच्या बोटात, माळ कवड्याची गळ्यात, कमरी खोसली कट्यार. घेऊन हातामधी भवानी तलवार, शिवबा झाला या घोड्यावरती स्वार. घेऊन हातामधी भवानी तलवार, शिवबा झाला या घोड्यावरती स्वार.
या सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या गाण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ते गाणं त्या चॅनलवर जाऊन अवश्य बघा. आता बघूयात या गाण्याबद्दल लोक काय म्हणतात. अ, सर, तुम्ही आत्ता गाण्याच्या स्क्रीनिंगला आले होते, तर अ, कसं वाटलं एकंदरीत गाणं?
अ, गाण्याचा प्रोमो आम्ही ॲक्च्युली थोडा पाहिला होता आणि आज जे अ, बघितलं आहे आणि लगे आम्ही चेक पण केलं, चॅनल सबस्क्राईब पण केलं, तर खूप छान वाटलं. कारण आजच्या पिढीसाठी आम्ही जे शिकलो लहानपणापासून की पाठ्यपुस्तकातून, पण आता ते ना रीडिंग कमी झालं मुलांचं, त्यांचं जास्त कनेक्शन आहे यूट्यूब किंवा ह्याच्यावर जेव्हा टॅबवर, तर त्यांना असे जर चॅनल सबस्क्राईब करायला मिळाले आणि त्यांना वेळच्या वेळ असे बाळकडू ऑडिओ व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये त्यांना अ, बघायला मिळाले तर खूप छान होईल.
ओके. अ, सर, एकंदरीत अ, जे कास्टिंग होती किंवा जे ॲक्टिंग होती कलाकारांची, त्याबद्दल काय सांगाल? काय वेळ?
पहिली गोष्ट म्हणजे अ, जेव्हा व्हिडिओ चालू होतो तेव्हा एक अ, छोटंसं एक चार ओळी आहेत, जे मेन म्हणजे देवीच्या रूपात जे कलाकार आहेत त्यांचं जे असं उद्गार आहेत ना, ते असं अंगावर गूज बंब आणतात लगेच, म्हणजे अंगावर काटे आला की अरे बापरे काय आहे ते, शिवाजी महाराजांचं वेगळ्या टाईपची गाथा ऐकायला असं आपल्याला वाटतं. नंतर the flow आहे ना व्हिडिओचा, एडिटिंग की बाबा अ, शिव शिवाजी महाराज जिजाऊ प्लस नंतर थोडा देवी देताना ते ॲनिमेशन येतं, ते देवी प्रकट होते, ते खूप भारी वाटतं. म्हणजे ते चांगलं गेलं आहे, मस्त केलं आहे, खूप मेहनत दिसते पाठीमागे आणि सर्व कलाकारांचं अभिनंदन पण आणि पुढच्या वाटचालीचं शुभेच्छा पण.
धन्यवाद.
अतिशय छान कलाकारांनी खूप सुंदर अभिनय अभिनय केलेला आहे आणि जेव्हा शिवाजी महाराज ॲक्च्युली हे सगळं करत होते तोच काळ आता पूर्ण समक्ष पाहायला मिळालेला आहे. अतिशय सुंदर जुनं जे काय होतं ना ते समक्ष आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. कलाकार अतिशय सुंदर, म्हणजे तेव्हा आम्ही शिवाजी महाराज पाहिलेले नाही आहेत, पण आता यांच्या कृतीतले आम्हाला शिवाजी महाराज पाहायला मिळालेले आहेत आणि तो इतिहास, ते सर्व जे वर्णन आहे ते प्रत्यक्ष पाहायला मिळालेलं आहे.
आता तुम्ही गाणं बघितलं, स्क्रीनिंग झाली गाण्याची, कसं वाटलं तुम्हाला गाणं?
खूपच मस्त. प्रगतीने तिने जे एक्सप्रेस केलेलं आहे ना, एकदम खूपच, म्हणजे तिच्या डोळ्यांमधनंच सगळे एक्सप्रेशन दिसत आहेत. उत्तमरित्या तिने सादरीकरण केलेले आहे आणि आणि आणखी पुढच्या याची आम्ही आणखीन वाट बघतोय.
तर आता गाण्याची स्क्रीनिंग झाली तर कसं वाटलं तुम्हाला गाणं? एकंदरीत गाणं बघितल्यानंतर काय वाटलं?
नाही, गाणं एकदमच छान होतं आणि मेन म्हणजे त्याच्यावरती जे पिक्चरायझेशन वगैरे सगळं केलेलं आहे, अप्रतिम पिक्चरायझेशन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही कॅरेक्टरनी जे काही रोल प्ले केलेले आहेत आणि तेही इतके छान पद्धतीने केलेले आहेत. म्हणजे अक्षरशः की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही घेऊ हे गाणं जे आहे हे घेऊन जातं आणि त्यांचं पूर्ण चारित्र्य वर्णवतं त्या गाण्यामधून, असं ते वाटतं आहे त्या गाण्यामध्ये. त्याच्यामुळे अप्रतिम गाणं आहे आणि खूप सुंदर पिक्चरायझेशन झालेलं आहे. सो मला खूप आवडलेलं आहे ते.
अ, ज्या ॲक्टर्सने काम केलं किंवा त्याबद्दल काय सांगाल का? ॲक्टर्सबद्दल किंवा त्यांच्या अ, कामाबद्दल काही विशेष तुम्हाला गोष्ट जाणवली गाण्यातली असं?
गाण्यातली विशेष म्हणजे त्याच्यामध्ये जी एक देवीसारखं एक तिने एक रूप घेतलेलं आहे, ते एक कॅरेक्टर मला खूप छान वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्या गाण्याची म्हणजे जे इंट्रोडक्शन जेव्हा झालं तेव्हा त्याच्यामध्ये जे चारित्र्य वर्णन केलेलं आहे गाण्यामध्ये, सुरुवातीचं जे कॅरेक्टर ज्या मुलींनी प्ले केलेलं आहे ते अप्रतिम आणि अतिउत्तम पद्धतीने इतकं छान सादर केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे त्याच्यामध्येच कळून येतं की अच्छा पुढचं काय असेल, म्हणजे अक्षरशः इतकं छान वाटलं ते बघताना.
कसं आहे, आपण लहानपणापासून महाराजांचा इतिहास ऐकत आलो आहे, बघत आलो आहे, वाचत आलो आहे. तरुण म्हणून नाही का एक खूप भारी वाटलं की नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास डिजिटल माध्यमं वापरून लोकांपर्यंत पोहोचवला जातो आहे, हे बघून पण खूप चांगलं वाटलं. आणि ज्यावेळेस मला ही लिंक आली नाही का, लिंक ऐकल्यानंतर म्हणजे पूर्ण मी पूर्ण असं हेडफोन वगैरे कानात घालून ते गाणं सगळं ऐकलं. त्याच्यानंतर असं वाटलं की पूर्णपणे अंगावरती काटे उभे राहत होते ते सगळं बघताना किंवा हे करताना. त्याच्यातील जे कलाकार होते त्या कलाकारांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं आपली कला सादर केली. आणि महाराजांवरती एखादी कलाकृती सादर करणं ही खूप कठीण गोष्ट असते, कलाकारांवरती पण खूप दडपण येतं त्या गोष्टीचं सगळ्या. पण हे सगळं करत असताना महाराजांवरती जी कलाकृती सादर केली त्या कलेला एक उत्तम प्रकारे न्याय देण्याचं काम या सगळ्या कलाकारांनी केलं आहे असं मला वाटतं.
अ, काका, तुमच्या काळामध्ये अ, तुम्ही पुस्तक बघायचे, पण आता स्क्रीन आली, तर ज्यावेळेस तुम्ही अ, अस्मिता म- बोललात किंवा इतिहास बोललात, अ, तर ज्यावेळेस तुम्ही असं पडद्यावर बघता किंवा मोबाईलवर बघता या गोष्टी, तर काय काय वाटतं, काय भावना?
आताच्या काळामध्ये स्क्रीनवर जेव्हा आपण बघतो त्यावेळेला प्रत्यक्ष ती कृतीसारखं वाटतं आपल्याला आणि त्यावेळेला आपण पुस्तकात फक्त चित्ररूपात बघत होतो, हे प्रत्यक्षात आपल्याला कृती दिसते, हा फरक आहे.
म्हणजे साक्ष म्हणजे साक्षात शिवाजी महाराज म्हणजे अवतरले असं आम्हाला जाणीव भास झालेला आहे, जाणीव झाली त्याच्याबद्दल. हो, त्यामुळे मग त्यामुळे आम्हाला त्याचा प्रेरणा मिळाली आणि एक लहा म्हणजे पुढच्या पिढीला त्या दृष्टीने पण म्हणजे प्रेरणा मिळेल सा- निश्चित सांगता येते.
पण आपली संस्कृती, आपला इतिहास पुढच्या पिढीपर्यंत जा पोहोचला योग्य पद्धतीने असं वाटतंय?
नक्कीच नक्कीच नक्की, शंभर टक्के, एकशे एक टक्के. आणखी काय सांगायचं?
ये गाना देखकर ऐसा लगा कि जैसे मैं खुद इतिहास में चला गया और शिवाजी महाराज को जो हम आइडल मानते हैं, तो ऐसा लगा कि मैं उनका जो समय था उस समय में मैं जी रहा हूँ। और जो कलाकारों ने इस प्रस्तुति दी इस गाने में, बहुत ही अच्छी प्रस्तुति थी, जिसके अंदर बाल कलाकार भी थे और जो शिवाजी महाराज की बालपने से बड़े की प्रस्तुति दी गई वो बहुत अच्छी थी। और इसके अंदर पूरा का पूरा एक ही गाना में, गाने के अंदर पूरा शिवाजी महाराज का जो पूरा इतिहास, जो उन्होंने लड़ाई लड़ी और बचपन से जो वो बड़े हुए, वो सब कुछ दिखाया गया। और ये गाना बहुत अच्छा लगा हमको और इसकी आ, मैं कामना करता हूँ कि ये गाने के आगे से आगे बढ़ाया जाए और इस गाने को ज़्यादा से ज़्यादा हम लोग सपोर्ट करेंगे.
आम्ही आजी आजोबांकडून खूप शिवाजी महाराजांच्या स्टोरी ऐकल्यात, पण आज आम्ही प्रत्यक्ष आमच्या डोळ्याने बघितलं म्हणून खूप चांगला अनुभव आला. म्हणजे असं वाटलं की शिवाजी महाराज आमच्यासोबत आहे.
ओके, आणखी आणखी काय काय आवडलं गाण्यातलं?
म्हणजे गाणं खूप छान होतं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यावरच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या, हे गाणं तुम्हाला कसं वाटलं, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.